नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पुन्हा एकदा भेटतोय नवीन विषयासह. तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख पर्वत शिखरे, त्यांची उंची, त्यांचे स्थान, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, त्याचबरोबर घाट आणि खाड्या यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रातील पहिलं जे शिखर आहे ते म्हणजे कळसुबाई शिखर. ते सह्याद्री पर्वतात असून अहमदनगर जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1646 मीटर आहे. दुसरे शिखर म्हणजे साल्हेर. ते सह्याद्री पर्वतात असून नाशिक जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1567 मीटर आहे. तिसरे शिखर आहे ते महाबळेश्वर. सह्याद्री पर्वतात असून सातारा जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1438 मीटर आहे. चौथं जे शिखर आहे ते हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हे सह्याद्री पर्वतात असून अहमदनगर जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1424 मीटर आहे. त्यानंतर पाचवं शिखर आहे ते म्हणजे सप्तशृंग. ते सह्याद्री पर्वतात असून नाशिक जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1416 मीटर आहे. त्यानंतर सहावं शिखर आहे ते म्हणजे तोरणा. तोरणा हे सह्याद्री पर्वतात असून पुणे जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1404 मीटर आहे. त्यानंतर सातवं जे शिखर आहे ते म्हणजे मुल्हेर. मुल्हेर हे सह्याद्री पर्वतात असून नाशिक जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1378 मीटर आहे. पुढचं जे शिखर आहे आठवं ते म्हणजे इरोली. इरोली हे सह्याद्री पर्वतात असून पुणे सातारा जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1373 मीटर आहे. त्यानंतर नववं जे शिखर आहे ते म्हणजे अस्तंबा डोंगर. ते तोरणमाळ पर्वतात असून नंदुरबार जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1325 मीटर आहे. त्यानंतर शेवटचं आणि दहावं जे शिखर आहे ते म्हणजे शिंगी. ते सह्याद्री पर्वतात असून पुणे रायगड जिल्ह्यात आहे. त्याची उंची 1293 मीटर आहे. महाराष्ट्रातील प्रमुख घाट, ते कोठून कोठे जातात आणि त्या घाटांची नावे. पहिला घाट आहे तो कोल्हापूर ते सावंतवाडी, त्याला आंबोली घाट म्हणतात. दुसरा घाट आहे कोल्हापूर ते रत्नागिरी, त्या घाटाला आंबा घाट म्हणतात. तिसरा घाट आहे तो कोल्हापूर ते गोवा, त्याला फोंडा घाट म्हणतात. आणि चौथा घाट आहे कोल्हापूर ते कुडाळा, त्या घाटाला हनुमंते घाट म्हणतात. त्यानंतर पाचवा घाट आहे तो कोल्हापूर ते विजयदुर्ग, या घाटाला करुळू घाट म्हणतात.
पुढील सहावा जो आहे ते पुणे ते मुंबई, त्याला बोरघाट म्हणतात. त्यानंतर सातवा जो आहे पुणे ते सातारा, या मार्गावर दोन घाट आहेत, एक खंबाटकी घाट आणि दुसरा खंडाळा घाट. पुढे आठवा पुणे ते महाड या मार्गावरील घाट आहे, त्याला वरंधा घाट म्हणतात. त्यानंतर नववा जो आहे कराड ते चिपळूण, या घाटाला कुंभार्ली घाट म्हणतात. दहावा घाट मुंबई ते नाशिक, त्याला कसारा घाट किंवा त्याला थळ घाट पण म्हटलं जातं. त्यानंतर पुढे 11वा जो घाट आहे ते पुणे ते बारामती सासवड मार्गे, त्या घाटाला दिवा घाट म्हटलं जातं. त्यानंतर शेवटचा आणि 12वा जो घाट आहे तो अहमदनगर, या घाटाला नाणे घाट म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्रातील खाड्या कोणत्या जिल्ह्यात कोणत्या खाड्या आहेत ते पाहूयात. ठाणे, ठाण्यामध्ये वसई, मनोरा, वतीवाडा. तर रायगड, रायगडमध्ये रोहा, धरमतर, राजापूर. रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये बाणकोट, दाभोळ, भाटा आणि जयगड. पुढं आहे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमध्ये विजयदुर्ग, तेरखोल, देवगड आणि आचल या एकूण 4 जिल्ह्यामध्ये खाड्या आहेत. धन्यवाद. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.